पाहुण्यांचे आगमन झालेले आहे. टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी त्यांचे स्वागत करू. साहेब, आजच्या या कार्याचे आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक सामाजिक कार्यात नेहमी सक्रिय असणारे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमेश बापू उबाळे साहेब, तसेच महाराष्ट्र उपाध्यक्ष अशोक भिसे साहेब. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले सातारा जिल्हा अध्यक्ष विशाल भोसले साहेब, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मा सुतार, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष ज्योती गंगावणे, कार्यक्रमाला लाभलेले उपस्थित पाहुणे जिल्हा महासचिव नितीन रोकडे, तालुका अध्यक्ष दीपक गाडे, शहर अध्यक्ष गौतम रणदिवे. कार्याची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने करणे ही आपली परंपरा आहे. म्हणून आता मी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सर्व प्रमुख मान्यवरांना विनम्र विनंती करते की दीप प्रज्वलन आणि महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची शुभ सुरुवात करावी.
कमल कावडे,
अहो सगळं काढायचं.
आशा चव्हाण, आशा भोसले, अमृता परिहार,
थांबा की व्हिडिओ.
ममता पवार, सुनीता अँथोनी,
अहो व्हिडिओ काढते.
आशा गंगावणे.
थांबा थांबा, मला हलवू नका. व्हिडिओ काढते साहेब. मग व्हिडिओ फोटो नाही.
हो, नंतर द्या थोडा.
साड्या सर्व.
महिलांच्या उद्धारकर्त्या सावित्रीबाई फुलेंचा. आज खरं तर मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो की मला कार्यक्रमाला यायला वेळ झाला, दोन दिवस झोपूनच आहे. आमच्या सगळ्या भगिनींनी आग्रह धरला की नाही तुम्ही या कार्यक्रमाला यायला पाहिजे. खरं तर हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा आहे, हे एक माध्यम आहे रिपब्लिकन सेनेच्या वतीने आपल्याशी संवाद साधण्याचा, आपल्याशी हितगुज करण्याचा, आपल्या अडीअडचणी जाणण्यासाठी खरं तर आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेलो आहे. आम्ही महिलांचं संघटन, महिला सक्षमीकरणासाठी ज्या काही शासकीय योजना आहेत आणि जी काय आमच्याकडून काय मदत करता येईल त्याच्यासाठी कायम प्रयत्न करत असतो. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशाने आणि सूचनेने पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमचं काम चालू आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच माता भगिनी या रिपब्लिकन सेनेशी जोडल्या गेलेल्या आहेत. संघटन असावं कशासाठी, तर संघटन एकजुटीनं आपल्यावरती होणाऱ्या अन्यायावरती आवाज उठवण्यासाठी, आपल्यामध्ये संवाद साधून अजून चांगलं काय काम करता येईल का. आम्ही गेले कित्येक वर्षापासून no D J no dance only education या नावाखाली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जयंती साजरी करत असतो. एक आगळे वेगळे उपक्रम आपण करून समाजाला एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करत असतो. दरवर्षी आपण तीन ते
आपण या हळदी कुंकू महासमारंभाला आलेल्या सर्व माझ्या माता बहिणींना या दिनाच्या शुभेच्छा. या विचारमंचावर उपस्थित सर्व महापुरुषांना मी वंदन करतो. मंचावर उपस्थित असणारे रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमेश बापू उबाळे साहेब, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असणारे रिपब्लिकन सेनेचे जिल्हा महाराष्ट्र उपाध्यक्ष अशोक भिशे साहेब, आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष पद्माताई आहेत, महिला जिल्हा उपाध्यक्ष सुरेखा धोत्रे आहेत, तसेच महासचिव आमच्या महिला आघाडीच्या ज्योती गंगावणे आहेत आणि सर्व तुम्ही श्रेष्ठ असणाऱ्या सर्व माता भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या उपस्थितांचे मी उपस्थितांना जय भीम करतो. आज या ठिकाणी आपण जो हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, हा कार्यक्रम हा घेतला पाहिजे, कारण की आमच्या माता बहिणी दररोज कुटुंबामध्ये समाजामध्ये राबत असतात आणि कुठंतरी त्यांचं कौतुक हो होण्यासाठी आपण त्या माध्यमातून असे कार्यक्रम आखत असतो. रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही साहेब साहेब महिलांच्या संदर्भात विविध कार्यक्रम आतापर्यंत महाराष्ट्रभर घेत आलेले आहेत आणि साहेबांनी ज्या काही माता बहिणी आहेत त्यांचे प्रश्न सो सोडवण्यासाठी नेहमी अग्रेसर असतात. रमेश बापू उबाळेंचं काम हे महिलांसाठी अत्यंत या महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी काम आहे. आपण पण आपले काही प्रश्न असतील तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आमच्या जिल्हा अध्यक्षा आणि महासचिव ज्या मॅडम आहेत त्यांच्याकडे आपण जर आपले प्रश्न मांडले तर रिपब्लिकन सेना आपल्या सर्व माता बहिणींच्या पाठीमागे खंबीर उभे असेल. शासकीय तुमचे काय प्रश्न असतील किंवा सार्वजनिक कुठले प्रश्न असतील ते रिपब्लिकन सेनाच्या माध्यमातून आपण तुमच्या समोर, तुमच्या पाठीमागे ठामपणे आम्ही उभं राहिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आमच्या ज्या जिल्हा अध्यक्ष आहेत पद्मा सुतार मॅडम, त्या हिरिरीने या जिल्ह्यामध्ये महिलांचं संघटन वाढवत आहेत, महिलांच्या पाठीमागं उभं राहत आहेत. त्यांच्या पा त्यांच्या असणारी सर्व टीम ही जिल्ह्यामध्ये काम करत आहेत. आणि बापू सतत महिलांच्या बद्दल सशक्त असतात की महिला सशक्त सशक्त झाली पाहिजे आणि महिलांना न्याय मिळाला पाहिजे, त्याकरिता बापू नेहमी लढत असतात, रस्त्यावरची लढाई लढत असतात.
प्रथम सगळ्या महिलांना माझा जय भीम. आणि इथं पदाधिकारी आलेले आहेत पश्चिम महाराष्ट्राचे रमेश उबाळे साहेब आणि विशाल भोसले अध्यक्ष, अशोक भिसे उपाध्यक्ष, यांना मी माझा जय भीम करते. पहिला ज्या काय आता आपण मेळावा भरवला आहे ते हळदी कुंकाचा भरवलेला आहे, त्यातून सुद्धा काय महिलांच्या काय अडचणी असतील, काय वर्ण गव्हर्नमेंटचं असते काय, तर सगळ्या सुविधा आपल्याला ह्या साहेब देणार आहेत. तर जास्त काही बोलत नाही, एवढं बोलते.
रिपब्लिकन सेनेच्या वतीने आपल्याशी संवाद साधण्याचा, आपल्याशी हितगुज करण्याचा, आपल्या अडीअडचणी जाणण्यासाठी खरं तर आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेलो आहे. आम्ही महिलांचं संघटन, महिला सक्षमीकरणासाठी ज्या काही शासकीय योजना आहेत आणि जी काय आमच्याकडून काय मदत करता येईल त्याच्यासाठी कायम प्रयत्न करत असतो. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशाने आणि सूचनेने पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमचं काम चालू आहे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याच माता भगिनी या रिपब्लिकन सेनेशी जोडल्या गेलेल्या आहेत. संघटन असावं कशासाठी, तर संघटन एकजुटीनं आपल्यावरती होणाऱ्या अन्यायावरती आवाज उठवण्यासाठी, आपल्यामध्ये संवाद साधून अजून चांगलं काय काम करता येईल का. आम्ही गेले कित्येक वर्षापासून no D J no dance only education या नावाखाली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जयंती साजरी करत असतो. एक आगळे वेगळे उपक्रम आपण करून समाजाला एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करत असतो. दरवर्षी आपण तीन ते चार लाखाची M P C, U P C, police भरती आणि आर्मी भरतीची पुस्तकं वाटप करत असतो. आपल्याला ते काय शो शायनिंग वगैरे तसलं काय जमत नाही. ज्या काम आपल्याला करायचं आहे ते तळागाळात जाऊन करायचं. आम्ही आत्ता मध्यंतरी शिरडोन गावातील माझ्या मागासवर्गीय समाजातील महिलांची संडास पाडली होती.
त्याच्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष पाच दिवस आमरण उपोषणाला बसले आणि चार युनिट तिथं माझ्या माता भगिनींसाठी चालू झाली. सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की आपण सगळेजण जर एकत्र आलो तर एक नवी दिशा, एक नवी क्रांती करू शकतो. ज्या मातेच्या पोटून आमचा जन्म होते तीच माता खऱ्या अर्थी ह्या समाजाला सुधरवू शकते, एक समाजाला दिशा देऊ शकते, असं आमचं म्हणणं आहे. आज या ठिकाणी माझं शिक्षण होत असताना माझे वडील शिक नोकरीसाठी मुंबईला होते. आमच्या घराची पूर्ण जबाबदारी माझ्या आईने केली. शेती, आमचं शिक्षण, आठवड्याची मंडे असो, किराणा माल असो, शैक्षणिक मीटिंग असो, माझ्या आईनं मोठ्या कष्टाने आणि आमच्यावरती चांगले संस्कार करून आज मी डिप्लोमा डिग्री करून एक चांगला व्यावसायिक म्हणून, बिल्डर म्हणून साताऱ्यात माझं नाव आहे श्री बालाजी कन्स्ट्रक्शन नावाची माझी फर्म आहे. लासुर्णे गावासारख्या खेड्यामध्ये मी एक कन्स्ट्रक्शन केमिकल कंपनी चालू करू शकलो. तसेच माझं एक हॉटेलसुद्धा आहे, हॉटेल बापूची बैठक म्हणून कोरेगावमध्ये. हे सगळं करण्यामागे माझ्या आईवडिलांचं प्रचंड कष्ट आहे. मला या ठिकाणी सांगताना अभिमान होतोय की माझ्या आईनी प्रचंड मेहनत घेऊन बऱ्याचदा फटके खाऊन चांगला अभ्यास करून माझ्याकडून घेतला, म्हणून आज मी तुमच्यासमोर इथं बोलायला उभा राहिलो. आपणही आपल्या मुलांवरती अशाच पद्धतीचे संस्कार करणं अपेक्षित आहे. रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून समाज कल्याण विभाग असेल, जिल्हा परिषद असेल, महिलांसाठी प्रचंड उद्योग, रोजगार, व्यवसाय आहेत. आपल्यापर्यंत ते पोहोचवले जात नाहीत किंवा आपण सुद्धा त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करत नाही. छोटे छोटे लघु उद्योग आहेत ज्याच्यासाठी बँका उभ्या आहेत की तुम्हाला कर्ज द्यायला. तुमचं संघटन असेल, महिला बचत गट असेल तर त्या माध्यमातून सुद्धा अनेक रोजगार आहेत जे रोजगार आपल्याला मिळू शकतात. या ठिकाणी आता अँड्रॉइडचा जमाना आहे. मला सगळ्या माता भगिनींना, जी मुलं आपली दहावी बारावीला असतील त्यांच्या हातात मोबाईल देऊ नका. मोबाईलपासून तुम्ही पण लांब राहा आणि मुलांना सुद्धा थोडं बाजूला ठेवा, कारण हीच पिढी आहे जे उद्याचं भविष्य भारताचं आहे, आपल्या महाराष्ट्राचं आहे. आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन असे वेगवेगळे कार्यक्रम करा, करणं गरजेचं पण आहे. चोवीस तास धुणं, भांडी, पोरांचं, नवऱ्याचं सगळं तुम्हालाच करावं लागतं. थोडा विरंगुळा म्हणून मी महिला अध्यक्षांना सांगेन की असे कार्यक्रम तुम्ही अधूनमधून घ्या. एखादी ट्रिप सुद्धा घेऊन जावा यांची, की जेणेकरून दोन दिवस त्यांना पण बाहेरचं जरा खाणं, हॉटेलचं वगैरे ते दररोज हाताने करतात, तर ते सुद्धा आपण आपल्या माध्यमातनं घेऊन जाऊयात. इथं आपण सगळ्यांना एक आव्हान करणार आहे की रिपब्लिकन सेनेचे सदस्य आपण व्हावं, आमच्या पक्षाला मजबूती आणि ताकद द्यावी. आमच्या जिल्हाध्यक्षांना सर्वच जे जे आमचे सेल आहेत त्याच्यात आपण सहभागी व्हावं आणि माननीय आनंदराज आंबेडकरांच्या पक्षाला बळकटी द्यावी. साहेब साथ देतील, आपण त्यांना एक हात द्याल की जेणेकरून रिपब्लिकन सेना पक्ष हा मोठ्या प्रमाणात या सातारा जिल्ह्यात वाढेल आणि आपल्या महिलांचे काय प्रश्न असतील तर आम्ही ते ऐकून घेण्यासाठी खरं तर आलोय. आपण आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून शासकीय कार्यालयातून न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. कुणाचे हॉस्पिटलचे प्रश्न असतील, तहसील, प्रांत, पोलीस स्टेशनचे असतील तर ते सुद्धा आपण रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मार्गी लावू. काही शैक्षणिक काय अडचणी असतील तर त्या सुद्धा शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आम्ही पण काय शेवटी माणसं आहोत, तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी आमच्याकडून होतीलच असं नाही, पण शंभर टक्के आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करू आणि आपण सगळ्यांनी असेच एकत्र राहू, एकजुटीने काम करू आणि रिपब्लिकन सेना वाढवू एवढं सांगतो. या भावाकडून एक छोटीशी भेट म्हणून मी काही साड्या आणलेल्या आहेत आपल्यासाठी, त्या या लहान भावाकडून आपण स्वीकाराल अशी अपेक्षा करतो. आपण मला इथं बोलवलं, हा मान सन्मान दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.